Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त मोहन संख्ये यांच्यावर कारवाई केल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांनी त्यांच्या विरोधात जे आहे की शंड उकारलेला आहे. यांच्या विरोधात कारवाई केली, परंतु त्यांच्या जो कारवाई केली त्याचं लेटर आम्हाला का देत नाही हा सवाल उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक आहेत प्रफुल्ल पाटील यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे. या संपूर्ण कारवाईत Mohan Sankhe एकटे जबाबदार नाही, त्यांच्या वरचे अधिकारी देखील जबाबदार आहेत. अजित मुठेंवर देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना कुठला लगाम राहिलेला नाही असा सवाल उपस्थित झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण कारवाईमध्ये जे आहे की यांच्यावर कारवाई करावी आणि जे उच्च अधिकारी आहे आणि या संपूर्ण प्रकारात एकटे Mohan Sankhe दोषी नाही, सर्व जबाबदार असल्याचं सांगितलेलं आहे आणि सर्वांवर कारवाई करावी असं जे आहे प्रफुल्ल पाटील यांनी सांगितलेलं. प्रफुल्ल पाटील यांनी नेमकं काय सांगितलं आपण ऐकूया.
नमस्कार, मी प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक जयेंद्र पाटील. आम्ही आत दोन गेले तीन चार दिवसापासून ऑडिओ क्लिप्स जे सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये Mohan Sankhe, मनाले साहेब आणि अजित मोठे यांची नावं घेतली जात आहेत. खरं तर ही माझ्या मते तर ही खरी गोष्ट आहे, कारण अनधिकृत बांधकाम होते ते काय एका दिवसात होत नसतं. अनधिकृत बांधकाम हे टप्प्याटप्प्याने होत असतं, टप्प्याटप्प्याने पैसे घेतले जातात आणि ते एक कर्मचारी असेल त्याच्यामध्ये इंजिनियर असतात, ते ठेक्याचे कर्मचारी असतात, त्यांना पुढे करून ते इंजिनियर असतात ते मोठ्या आयुक्तासारखे वाग वागणूक करून त्यांच्याकडनं मार्फत पैसे हे टप्प्याटप्प्याने प्रत्येक टेबलवरती जात असतात. आता तुम्ही बघितलं त्या एक्केचाळीस बिल्डिंग्स तोडण्यात आल्या, त्याच्यामध्ये आठ हजार लोक आठ हजार लोक हे बेघर होत आहेत. ती बेघर होण्याचं कारण काय मुख्य हे अधिकारी हे अधिकारी येतात. आज तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक ठिकाणी जे मोठे अधिकारी आहेत ते Vasai विरारवरती यायला यायला जातात खुर्ची घेण्यासाठी. का? कारण तिथे पैसे आहेत. पैसे देऊन मो मोठ्या मोठ्या वरिष्ठांना पैसे देऊन इथे येतात आणि एक अनधिकृत बांधकाम होत आहे. तुम्ही बघितलं आत्ताचमध्ये बांगलादेशी एक निघाले सैफ अली खानसारख्या याच्यावरती बांगलादेशी, अशा या झोपडपट्टी मध्ये उभे राहून कोण येते काय येते हे काय कळत नाही आहे. कॉम्बिंग ऑपरेशन होत नाही, पोलिसांवरती दबाव होत आहे, पोलिसांवर प्रेश प्रेशर होत आहेत. एवढे अनेक जगामध्ये सर्वात जास्त पटीने वाढणारा हा आपला Vasai-Virar महानगरपालिकेचं क्षेत्र आहे. Vasai महा महानगरपालिका क्षेत्रात हे अनधिकृत बांधकाम होत आहेच, परंतु आता त्याच्या लगतची जी गावं आहेत तिथेही अनधिकृत बांधकामाचं पेव फुटलेलं आहे. ह्याचं एकमेव कारण म्हणजे भ्रष्ट अधिकारी. मोहन संख्येसारख्याचं नाव येतोय, माझे एक चांगले संबंध होते, परंतु अशी घटना घ घडत असेल तर माझ्या मते तरी त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. त्यांचे सर्व जेवढे अधिकाऱ्यांची नावं घेतले त्यांची ED मार्फत, इन्कम टॅक्स मार्फत त्यांची चौकशी केली ते नक्कीच Vasai-Virar महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत एक याच्या माझ्या मते ते दहा पंधरा हजार कोटीचं भ्रष्टाचार निघू शकतो. कारण रिझर्वेशन जागा राहिलेल्या नाही आहेत. एक एक रिझर्वेशन जागा असतील, डम्पिंग ग्राउंडचे मंदिराच्या जागा असतील, स्कूलच्या असतील, पोलीस स्टेशन जागा असतील, ह्या सगळ्यांवरती अनधिकृत बांधकाम होत आहे. याला एकमेव कारण आहे ते अधिकारी यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. सखोल चौकशी नाही झाली तर मी माझ्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही नक्कीच याच्यावरती आंदोलन उभं करू आणि याच्यावरती जर कारवाई नाही झाली तर आम्ही काहीतरी वेगळं काहीतरी करून या Vasai-Virar महानगरपालिकेला जाग आणण्याचा प्रयत्न नक्की करू. सस्पेंड सस्पेंड होते हे फक्त मीडियावरती यूट्यूबच्यावरती न्यूजवरती येते, परंतु पत्र कुठे आहे? तुम्ही जर आयुक्त साहेब जर तुम्ही बोलत असतील की त्याच्यावरती कारवाई केली तर तुम्ही पत्र द्या. जर तुम्ही पत्र नसतील ते तर मग तुमचे हात याच्यामध्ये कुठे लागलेले आहेत का? जर हे याचे पत्र जर दोन दिवसात तुम्ही दिलं नाही तर तुम्ही याचे सह आरोपी आहेत हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.